तर आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. त्यासाठी पाहू शकता मी लाल भोपळा घेतला आहे. लाल भोपळ्या भोपळ्यापासून आपण हे थालीपीठ बनवत आहोत. हे पहा, असा लाल भोपळा घ्यायचा आहे, याचे वरचं आपण काढून टाकायचं आहे व खालची साल पण काढायची आहे व आपल्याला किसणीने हा लाल भोपळा किसून घ्यायचा आहे. हे पहा, एक साईडला मी किसून घेतला आहे भोपळा. तर आपल्याला थालीपीठासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी दाखवणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे असे थालीपीठ करून बघा, एकदम मस्त होतात. सॉरी, पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर पाहू शकता हा लाल भोपळा मोठ्या वाटीने वाटीभर मी किसून घेतला आहे. असा छान बारीक असा किसून घ्यायचा, कच्चा भोपळा आहे हा घेतलेला. एक वाटीभर ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटीभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे व अर्धी वाटी आपल्याला नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. कारण आपण नाचणी नाचणी पण घातली तर आपले थालीपीठ एकदम मस्त होतात व पौष्टिक होतात. त्यामुळे मी था थालीपीठात हे पहा नाचणीचं पीठ घेतलं आहे. तुमच्याकडं बाजरीचं वगैरे पीठ असलं तरी तुम्ही घालू शकता. तीळ घेतले आहेत मी पांढरे, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर व हा गरम मसाला घेतला आहे मी. हे पहा, हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला हे कोरडे जिन्नस आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं साहित्य राहिलं आहे, मी ते पण दाखवणार आहे. हे आपल्याला सुरुवातीला पीठ व हे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे पीठ व मसाले आपले एकत्र झाले आहेत. आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. आपलं जे आपण किसून भोपळा घेतला आहे वाटीभर, त्याच भोपळ्यामध्ये हे पीठ आपण मळणार आहोत. त्यासाठी थोडंसं एक छोटा कांदा मी चिरून घेतला आहे, थोडीशी जास्त कोथिंबीर, मिरचीचा ठेचा घेतला आहे, थोडंसं लसूण पण घातलं आहे. लसूण घातल्याने आपल्या थालीपीठाला अजून मस्त चव येते म्हणून मी लसूण व थोडंसं आलं किसून घातलं आहे. कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून थोडंसं आलं पण घातलं आहे मी थालीपीठामध्ये, ठेचा पण घातला आहे, थोडासा लसूण व हे आलं किसलेलं, हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. व आता हे हा जो भोपळा घेतला आहे हा भोपळा आपल्याला या पिठामध्ये कालवून घ्यायचा आहे. आपलं जो जेवढं आपलं भोपळ्याचं पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम मस्त असा भोपळ्या लाल भोपळ्यापासून थालीपीठ तयार होतं व चवीला पण अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यापासून होतं. माझ्याकडं नाचणीचं पीठ होतं म्हणून मी ते वापरलं आहे. तुमच्याकडं नाचणीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारी, गहू, गव्हाचं पीठ व बेसन पीठ व तांदळाचं पीठ पण वापरू शकता. चार चार पिठापासून पण तुम्ही तयार करू शकता, पण मी आज पाच पीठं वापरून थालीपीठ बनवत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून आपल्याला एक पाचच मिनटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत त्यात मुरले पाहिजे. झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवायचं आहे व मग आपण याचे थालीपीठ करायला घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला थालीपीठाची तयारी करून घ्यायची आहे. एक पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर एक छान असं फडकं टाकायचं आहे व एक साईडला आपल्याला प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा हात लावून हे थालीपीठ थापायचे आहेत व तेल पण घ्यायचं आहे आपल्याला. आता मी थालीपीठ थापून दाखवते तुम्हाला. तयारी करून झाली की तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे व एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण जे पीठ मळलं आहे त्याचा पाण्याचा हात लावून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. व जे फडकं घेतलं आहे त्याच्यावर पण आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे हे थालीपीठ थापणार आहोत ते आपल्याला लवकर निघालं पाहिजे. व या पद्धतीने पाण्याचा हात लावून हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. गोल गोल या पद्धतीने आपल्याला थालीपीठ सगळीकडून समान, कुठून मोठं जाड नाही कुठून पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. माझे बरेच व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मी थालीपीठ बनवले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडले तर शेअर पण करा. हे पहा, आपलं थालीपीठ तयार झालं आहे. आता आपण थालीपीठाला असे छोटे छोटे छिद्र पाडून घेणार आहोत. त्यातून आपल्याला तेल सोडायचं आहे. एवढे पाडायचे नसतील तर एक जरी पाडलं तरी चालणार आहे. तव्यावर मी तेल टाकून घेतलं आहे व जे हे थालीपीठ मी बनवलं आहे ते आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आपण पाणी लावलं फडक्याला की आल्लत आपलं थालीपीठ बाजूला निघतं. व जे आपण छिद्र पाडले आहेत त्यात आपल्याला थोडं थोडं असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ एकदम छान व खरपूस भाजले जातील. कडेने पण थोडंसं तेल सोडायचं आहे. झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, आपण असंच थालीपीठ पलटी मारून घेणार आहोत.
बारीक गॅसवर आपल्याला खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हे पहा, असं बारीक गॅसवर आपल्याला खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. व एक साईडला दुसरं थालीपीठ थापून पण ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, आपलं एक थालीपीठ भाज भाजून होतं तर दुसरं थालीपीठ तयार होतं व तव्यावर लगेच टाकायला पण येतं. सगळीकडून असं खरपूस छान आपलं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तयार झालं आहे आपलं थालीपीठ. हे पहा, एकदम कुरकुरीत व छान आपलं थालीपीठ तयार झालं आहे. गरमागरम थालीपीठ दही खाऊ शकता किंवा मुलांना जर दही वगैरे द्यायचं नसेल तुम्हाला तर केचपसोबत पण खाऊ शकतात मुलं. मस्त असं गरमागरम थालीपीठ झालं आहे तयार. कसा वाटला आजचा व्हिडिओ व नवीन थालीपीठाची रेसिपी हे नक्की सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यामुळे धन्यवाद.